सीना नदीत पाणी सोडण्याच्या मागणीसाठी आमदार सुभाष देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांनी सिंचन भवनाबाहेर ठिये आंदोलन केलंय बऱ्याच वेळच्या आंदोलनानंतर आमदार सुभाष देशमुख यांनी जिल्हा प्रशासनाला धारेवर धरलंय आणि कालवा प्रशासनाकडून नदीत ताबडतोब पाणी सोडण्याचं आश्वासन घेतलं त्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय सोलापूर जिल्ह्यात उजनीच्या डाव्या कालव्यातून महिनाभर पाणी होतं मात्र या पाण्याचा एक फेरा सीना नदीत सोडण्यात आला मात्र ऐन उन्हाळ्यात सीना नदीत पाणी सोडले नसल्याने नदी कोरडी ठाक पडली आहे सीना नदीत पाणी सोडण्याच्या मागणीसाठी आमदार सुभाष देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांचे सिंचन भवनाबाहेर ठिय्या आंदोलन केले सीना नदी कोरडी पडल्याने दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर मोहोळ तालुक्यातील अनेक पिके धोक्यात आली आहेत संबंधित अधिकाऱ्यांनी सोमवारी पाणी सोडण्याचा दिलेला शब्द न पाळल्याने शेतकरी आक्रमक झाले गेल्या अनेक वर्षांपासून सीना नदी उन्हाळ्यात आणि पावसाळ्यातही कोरडी पडत असल्याने पशुधन धोक्यात आले जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नसल्याचा शेतकऱ्यांनी इशारा दिला होता अखेर जलसंपदा मंत्री बाळासाहेब विखे पाटील यांच्याशी आमदार सुभाष देशमुख यांनी संपर्क साधला यानंतर जलसंपदा विभागाने सीना नदीत पाणी सोडण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं माझी भूमिका एकच असणार जनावराला प्यायला सर आणि माणसाला प्यायला पाणी प्राधान्याने दिलं पाहिजे पिण्याचं प्राधान्याबरोबर सुद्धा पिण्याच्या पाण्याची आणि जनावराला चा चा लागणारा चाऱ्याची सुद्धा म्हणजे पाण्यामधूनच सोय होत असते असती शेतीला शेतीलासुद्धा जेवढं आहे त्यातलं थोडं थोडं कमी पण पाणी मिळालं पाहिजे एवढीच म्हणून मला असं वाटते की पाच तारखेला शेतकऱ्यांनी मागच्या सोमवारी आंदोलन केलं होतं त्या दिवशी प्रशासनाने लेखी पत्र दिलं होतं की पाच सहा दिवस चालू आहे पाणी आम्ही काही करू बारा तारखेला नदीमध्ये पाणी सोडू असं लेखी आश्वासनसुद्धा आहे काय लेखी आश्वासन आणि त्या ह्याच्यावरती थांबले होते काल बारा तारीख होती काल बारा तारखेला पाणी शिनेत नव्हतं आणि म्हणून अनेकांचे फोन सीरा नदी करता सर्व शेतकऱ्यांचे मला फोन येत होते पण मी बाहेरगावला होतो आणि म्हणून काल काही मला येणं झालं नाही आणि मग त्यांना मी म्हटलं की आज मी स्वतः येतो आपण सर्वजण अधिकाऱ्याला भेटू म्हणजे अडचणी विचारून घेऊन आपल्याला काय करू सेनानंदीने पाणी सोडण्याचा आग्रह करून मला असं वाटतं पाणी मिळावी हीच भूमिका असणार बाकी काय आता अधिकारी का सोडत नाहीत काय अडचणी आहेत मी कसं सांग मला एकच पाहिजे की पाणी पाहिजे सेनानंद धरणापासून शेवटच्या भागाला ह्या नशिबाला ही पाळी असतीच कारण धरणातून पाणी सोडल्यानंतर खरं म्हणजे सुरुवातीपासून जे नदी असेल कालवी असतील तिथं जी वीज चालू आहे ती वीज चालू असल्यामुळे तिथं उपसा चालू असतो आणि उपसा पाण्याचा चालू असल्यानंतर खाली येणारा फ्लो कमी येतो आणि मग ह्याच्यामध्ये महावितरण विभाग असेल पोलीस प्रशासनाचं संरक्षण असेल आणि आमच्या पाटबंधार विभागाचं नियंत्रण कमी पडत असेल आणि त्याच्यामुळे हे लाईट काय बंद होत नाही शेतकरी तिथले शेतकरी आंदोलन करतात लाईट बंद करा नका म्हणून आणि त्याच्यामुळे बहुतेक खाली येत नसावं असं वाटतं आणि हा सतत चर्चेचा विषय आहे आंदोलनाचा विषय आम्ही शेवट असल्यामुळं शेवटचं पार्ट असल्यामुळं आम्हाला थोडीशी अडचण आहे पण कायमस्वरूपी तोडगा का, काढण्यासाठी भविष्यातसुद्धा मी प्रयत्न करतो आहे त्यातलाच पार्ट आहे म्हणून वडापूर बॅरेजेस बांधलेलं आहे वडापूर बॅरेजेस बांधत असताना सीना नदी कोरडी राहू नये आणि म्हणून आपण भीमा जोड जोडकालवा मंजूर करून घेतलेला आहे त्याला आता मान्यता मिळाली त्याचं सर्वेक्षण चालू आहे आणि त्याला ह्या वडापूर बॅरेजेसमधून पाणी उचलण्याची परवानगी अधिकरित्या घेतलेली आहे आणि ती बॅरेजेस झालं बोगदा झाला तर सीना नदीला बारमाई पाणी जसं भीमेला पाणी तसं शिनेला सुद्धा पाणी भविष्यात राहू शकतंय पण एक अजून एखादं वर्ष दोन वर्ष आम्हाला हा त्रास सहन करावाच लागणार आहे वरच्या शेतकऱ्यांनी जोपर्यंत आम्हाला सहकार्य करत नाहीत प्रशासन आम्हाला जोपर्यंत सहकार्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्हाला करावंच लागणार आहे आज मग सारखं सारखं बोलत असतो परंतु पाणीच पुढे कलता ये आहे ना, ना तिथलेही शेतकरी लाईट चालू ठेवण्यासाठी आंदोलन करता येतं त्याच्यामुळे मला असं वाटतं की, की शेवटी फडणवीस साहेबांनी आदेश दिलेला असतो पण शेतकरी आपले शेतकरी बांधव आहेत ते पण तिथलं लाईट बंद करू दे प्रशासनाला थांबवू त्यांचीही अडचणी असू शकते पण काय नेमक्या अडचणी आहेत प्रशासनाला